श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही सगळ्या? शॉर्ट व्हिडिओमध्ये तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला छोटासा एक उपाय सांगणार आहे. बरीच घरं अशी असतात की ज्या घरातले आजारपणच संपत नाही, दवाखान्यावारी प्रचंड पैसा जातो. महिन्याला कमाई 30,000 असेल तर दवाखान्यासाठी 5 ते 10 हजार रुपये घालवावे लागतात. शिवाय तरीही आजारपण संपत नाही म्हणून अनेक अनेक विविध डॉक्टर करण्यामध्ये, वेगवेगळे एक्सरे काढण्यामध्ये आणि 4 ठिकाणची औषधं आणण्यामध्ये हजारो रुपये निघून जातात. म्हणजे आर्थिक नुकसान तर होते, मानसिक त्रास होतो आणि जो त्या रुग्णाला त्रास होत असतो तो वेगळाच. म्हणून तुम्ही 3 महिने उपाय करायचा आहे. महिन्यातून एकदा कोणत्याही वारी एक मुठभर हिरवे मूग तुम्हाला भिजवायचे आहेत रात्री. सकाळी आंघोळ झाल्यावर त्यात दही घालायचे आहे. रुग्णावरून ज्याला त्रास होतोय त्याच्यावरून अँटी क्लॉकवाईज 7 वेळा फिरवायचे आहेत आणि एखाद्या झाडाखाली तुम्हाला ते ठेवून यायचे आहेत. या उपायाने रुग्णाला म्हणजे पेशंटला नक्कीच बरे वाटेल. श्री स्वामी समर्थ.